नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे बालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक चार जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे मंगळवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची त्रयोदशी आहे. नक्षत्र भरणी आहे. योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटापासून ते दोन वाजून सहा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटापासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी दोन वा नऊ वाजून दोन मिनिटापासून ते दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस मेष राशीमध्ये भ्रमण करणार आहे. आजच्या दिवशी वृषभेत रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयामध्ये रविशुक्र आणि बुध गुरुची युती होणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येणार आहे. काही चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ होतील, काही महत्त्वपूर्ण गुंतवणूक होऊ शकेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीमध्ये रविशुक्र आणि बुध गुरुची युती होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. येणारे दोन ते तीन दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. घरातले कुठल्याही प्रकारचे व्यवहार असतील, वास्तूच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारची कामं असतील, नवीन वास्तू घेणं, असलेली वास्तू विकणं किंवा वास्तूमध्ये रिनोव्हेशन करणं किंवा वास्तूचे उपाय करणं, हे कुठलीही कामं तुम्ही आजच्या दिवशी किंवा येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जरूर करू शकता. ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. वास्तूमध्ये नवीन काही वस्तू घेण्याचे सुद्धा अनुभव आजच्या दिवशी तुम्हाला येऊ शकतील. दिवस हा तुमच्यासाठी अतिशय शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययात रवी, शुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचे जे मित्रपरिवार असतील त्यांच्यावर भेटीगाठी होतील, काय उत्तम लाभ होतील, काय महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरण्याचा योग संभवतो. कुणाला काही महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस असं काही करायचं असेल तर येणारे दोन ते तीन दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी शुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे सहकर्मी किंवा वरिष्ठांबरोबरचे तुमचे नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारचे दिसून येतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भात महत्त्वपूर्ण कामंसुद्धा आजच्या दिवशी होण्याची शक्यता राहील. येणारे दोन ते तीन दिवस मात्र शुभफलदायी राहतील. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे घरामध्ये काही नवीन वस्तू विकत घेण्याचा योग संभवतो. याचप्रमाणे फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं, कागदपत्री व्यवहार या संदर्भामध्ये सुद्धा कामं होतील. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रविशुक्र दशम स्थानामध्ये रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसून जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. चांगले इंट्युशन सुद्धा येतील. खास करून येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण अपेक्षा कार्य घडामोडी घडण्याची शक्यता जास्त राहील की जी तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. त्याचप्रमाणे तुमच्या कार्यक्षेत्राच्या संदर्भात नवनवीन संधी तुम्हाला येऊ शकतील. जर तुम्हाला कार्यक्षेत्राच्या संदर्भात काही इन्व्हेस्टमेंट करायची असेल तरीसुद्धा येणारे दोन ते तीन दिवस अतिशय उत्तम राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यात रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं आजच्या दिवशी गरजेचं राहील. काय अनपेक्षित लाभ मिळतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवस अत्यंत शुभफलदायी राहतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. काय चांगले महत्त्वपूर्ण इंट्युशन्स वगैरे होतील. फिरणं वगैरे जास्त होईल. काही तुम्हाला आर्थिक लाभसुद्धा होऊ शकतील. भविष्यकालीन योजनांच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण माहिती किंवा इंट्युशन्स तुम्हाला येऊ शकतील. जरूर त्यावर काम करा. येणारे दोन ते तीन दिवस अत्यंत शुभफलदायी असेच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमामध्ये रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. मात्र काही महत्त्वपूर्ण लाभ तुम्हाला होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमामध्ये रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधार सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरल्या जाण्याचा योग संभवत. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात महत्त्वपूर्ण काही आर्थिक लाभ सुद्धा मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनु राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठात रविशुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभ शुभफलदायी राहील. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे नवीन रिलेशनशिप बनवण्यासाठी सुद्धा आजचा दिवस चांगला राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ होतील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. काही महत्त्वपूर्ण कामं तुम्ही तुम्ही तुमची येणाऱ्या दोन ते तीन दिवसात होऊ शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी होऊ शकते. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमामध्ये रवी शुक्र आणि बुधगुरूची युती होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा दिवस आहे आजचा. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. याचप्रमाणे नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरी आजचा जो दिवस आहे, येणारे दोन ते तीन दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहतील. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. याचप्रमाणे आजचा जो दिवस आहे तुम्हाला उत्तम भाग्याचा दिवस. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. तुमच्या वास्तूच्या संदर्भातली जी काही महत्त्वपूर्ण कामं आहेत, म्हणजे वास्तू नवीन घेणं, असलेली वास्तू विकणं, वास्तूच्या संदर्भात रेनोव्हेट करणं किंवा महत्त्वपूर्ण काही उपाययोजना करणं, या संदर्भात आजचा दिवस शुभफलदायी राहील. दिवस येणारे दोन ते तीन दिवस सुद्धा तुमच्यासाठी शुभफलदायी असेच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास.
कुंभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात रवी शुक्र आणि बुध गुरुची युती होणार आहे. आजचा जो दिवस आहे थोडंसं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ते कामं पूर्णसुद्धा होतील. आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात तुम्ही ॲक्टिव्ह राहाल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरामध्ये काही नवीन चीज वस्तू येऊ शकतील. त्या संदर्भात चांगला दिवस आहे. फिरणं वगैरे थोडंसं जास्त होईल. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. त्यांच्याकडे बाहेर फिरलं जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयामध्ये रवी शुक्र आणि बुध गुरुची युती होणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले उत्तम लाभ मिळू शकतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काय चांगले लाभ मिळतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात दोन ते तीन दिवसात फिरणं वगैरे जास्त होईल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस या सर्वांनी महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार याकरता सुद्धा दिवस चांगला राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक चार जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.